नमस्कार मंडळी, आत्ता ना सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि इथे ना माझी छानशी दिवाबत्ती वगैरे झाली आणि नंतर ना आज सोमवार आहे, श्रावणातला चौथा सोमवार आणि सर्वांचाच उपवास आहे, म्हणून मी इथे ना स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, इथे मी चपात्या बनवायला बनवायला घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या शेगडीवरती ना खीर पण मी शिजू घातली घातलेली आहे कुकरला आणि खरंच खूप छान अशी खीर लागते बरं का. आणि स्पेशल अशी सोलापुरी अशी खीर बनवायला घेतलेली आहे. आणि नंतर म्हटलं चला थोडासा मसाला भात बनवून घेऊया आणि खूप दिवस झाले मसाला भात पण बनवला नव्हता. आणि इथे ना मी कुकर पण लावून घेतलेला आहे मसाला भाताचा. आणि इथे ना मी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर करदंटाची भरपी बनवायला घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकते बघा, खूप सोपी रेसिपी आहे बरं का. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर ना मी अगोदर पण काही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही पाहू शकताय. आणि सकाळपासून ना पाऊस आहे आणि तुमच्याकडं पण पाऊस आहे का नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.